लासलगाव आगाराच्या बावीस बस मुंबईला रवाना, त्र्याहत्तर बस फेऱ्या रद्द, प्रवाशांचे हाल. गणेशोत्सवानिमित्त कोकणवासियांच्या सोयीसाठी लासलगाव आगाराच्या तब्बल बावीस एस टी बस मुंबई व ठाणे येथे पाठवण्यात आल्या आहेत. मात्र याचा फटका ग्रामीण व शहरी प्रवाशांना बसणार आहे. लासलगाव आगारातून दिवसभरात एकूण बेचाळीस बसच्या माध्यमातून एकशे बावीस फेऱ्या होत असतात. मात्र बस कमी झाल्याने तब्बल शहात्तर फेऱ्या रद्द करण्यात आल्या असून फक्त काही निवडक मार्गांवरच गाड्या धावत आहेत. त्यामुळे प्रवाशांना याचा फटका बसत आहे. लासलगाव बस आगारातून बेचाळीसपैकी बावीस बस पाठवण्यात आल्या. त्यामुळे लासलगाव बस आगारातून इतरत्र जाणाऱ्या प्रवाशांचे व विद्यार्थ्यांचे पुढील काही दिवस मोठ्या प्रमाणात हाल होणार आहेत. लासलगाव बसस्थानकातून आता त्र्याहत्तर फेऱ्या रद्द झाल्यामुळे ग्रामीण भागात जाण्यासाठी प्रवाशांना एक एक दोन दोन तास एस टी बसची वाट पाहावी लागत आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपतीची स्थापना असल्याने अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत एस टी बसची कमतरता राहणार असल्याने प्रवाशांचे हाल होणार आहे. लासलगाव बसस्थानकातून या बसच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. लासलगाव ते नाशिक मार्गावर अकरा फेऱ्या रद्द, लासलगाव ते चांदवड मार्गांवर तीन फेऱ्या रद्द, लासलगाव अंमळनेर, लासलगाव सोग्रस, नाशिक, लासलगाव निवासा नेवासा अशा गाड्या रद्द करण्यात आल्या असल्याचे फलक लावण्यात आले आहेत. ग्रामीण भागातील लोकांना शहरात जाण्यासाठी व विद्यार्थ्यांना शाळेत कॉलेजेससाठी प्रवास करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे.